नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता आपण अशा शेळी पालकाची मुलाखत घेत आहोत की जे शेळ्या दुसऱ्याच्या आहेत आणि शेळ्या राखण्यासाठी कामाला आहेत. अशा माणसाची आपण आज मुलाखत घेत आहे. शेळ्या कोणी कराव्या आणि कुणी करू नये ह्याची पण आपल्याला ह्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
नारायण रंगनाथ खपाले.
आता शेळ्या तुम्ही ह्या दुसऱ्याच्या शेळ्या आहेत ना?
हा.
बरं, किती दिवस झालं हो तुम्ही राखता?
वर्ष होत आलं.
एक वर्ष झालं का?
हा.
बरं, एक वर्षात फक्त शेळीच राखणं हे तुमचं काम आहे?
हा, शेळ्या राखले.
शेळ्या राखणं, घरी गेल्या म्हणजे जागेवर गेल्या ह्यांची पिली पाजणं, हेच काम आहे ना?
हा. हा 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 एवढं हेच हेच.
बरं, हे सगळं काम जरी असलं तुमच्याकडं बरं का, तरी ही शेळ्यांची संख्या किती आहे पोटफाड्या शेळ्यांची?
पोटफाड्या शेळ्या मला वाटतं 20 का काय ते बा मोठे.
20 मोठ्या शेळ्या आहेत का?
त्यातल्या 3 मेले.
3 कशानं मेल्या?
आजारानं.
3 आजारानं मेल्या, म्हणजे 17 राहिल्या.
हम्म.
बरोबर आहे का?
हम्म.
मग 17 शेळ्यांची आता ही सगळी पिली वगैरे म्हणलं तर किती येते काय?
45 का काय ते सगळी.
लहान मोठी मिळून 45.
सगळे लहान हा.
बर बर बर. ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं असं मत आहे बा डॉक्टर साहेब, शेळ्या कराव्या, पण ज्यानं घरून निगराणी करणारा माणूस आहे अशा माणसानं कराव्या.
हां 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 बर बर बर.
आलं का ध्यानात?
बर.
म्हणजे ह्याला थोडस गुचिड चिटकला काय झालं, आता लहान कोकरा देतात पासा पिसानं गच भरले.
हां हां बर बर.
आता घरचा माणूस असला टॉप टेप ठेवतो, निगराणी करतं, टायमिंग बघत सगळा त्याचा, का नाही?
हां खरंय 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 खरंय.
आम्ही काय रोज सालाचं तिसरा पारा कुंडली की 10 वाजताच उद्या येणार का नाही?
बरोबर बरोबर आहे की. बरोबर आहे.
मग ह्याच्या मागटलं संध्याकाळचं नियोजन बघणार कोण आहे का?
आणि ह्याची पिली पाजणं वगैरे कोण बघतंय मग?
सकाळ पारतीच मालक येऊन बघते.
मालकच येऊन बघतंय का?
हा, मग आमचं रोजाच्या गाड्याचं काय आहे का तिथं येणं?
सकाळी पिली पाजणं ही तुमचा काय विषय नाही.
हा,
तुम्ही फक्त शेळ्या सकाळी आणून म्हणजे आल्यानंतर सोडणं चारायला आणि घरी गेलं की तिथं गेलं की कोंडणं.
सोडणं, हा चारा सोडणं, कोंडलं कोंडले विषय संपला.
बरं बरं.
ही फायद्याच आहे केलेलं, पण घरून करणारा माणूस असला तर 10 शेळ्या जर चांगल्या सांभाळ्या का 1 लाख रुपये तर कुठे गेले नाहीत बा.
हां हां बर.
म्हणजे त्याच्यात दवाखाना आहे, हे आहे, ते आहे, बाकीचा खर्च सोडून 10 शेळ्या मागं कोरं लाख रुपये तर राहते ते बघा.
बरोबर आहे. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून चुकीचं आहे.
अवलंबून राहणं हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
करायचं असेल तर स्वतःनं म्हणजे स्वतःच राखा.
स्वतःनं केलं तर फायद्याचं आहे बघा. स्वतः माणूस पैसे खर्चलेला असतंय, काळजीनं लक्ष देते बाबा, आजार थोडा पडला डॉक्टर बोलवणं करणं, स्वतःचा माणूस करत.
बरोबर बरोबर आहे. बरोबर
आता आम्ही काय करणार, मालकाला फोन करणार, असं असं झालं, ते मालक त्या डॉक्टरला फोन करणार, डॉक्टर त्याच्या सवडीने येणार, तोरी ते जीव जायचा त्याचा निघून.
हं. बरोबर.
होते का ना गोष्ट अशी?
होतंय होतंय.
तुम्ही स्वतः शेतकरी असलो काय करताय, पहिल्याला फोन केला ते जर मला तास दीड तास लागते यायला, मला लगेच दुसऱ्याला फोन करते ना.
बरोबर.
इलाज करण्याचे मतलब त्याला हातात पदरात पाडायचं असते, पैसे काय कोणत्या डॉक्टरला द्यावंच लागते का नाही?
बरोबर. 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 बरोबर.
त्याचं स्वतःच असल्यामुळं तुम्हाला जर यायला 2 तास टाइम आहे म्हणलं तर ते दुसऱ्या डॉक्टरला फोन करून त्याला काय ना काय इलाज करून जगता पण तर करते.
खरं आहे.
तसं ह्या माणसासनी कसं असतं, एक ते एक एक ते एक झाल्यामुळं ही बोंब अशी होते.
बरं, अजून दुसरा मुद्दा असा आहे की ही पिली जी आहे ती तुम्ही आणलेली बरोबर, ही किती दिवसाची पिली आहे ती?
हा ह्यात आता 300 ह्याच्यावर आता सर्व शेळ्या गाभण आहेत. आता फक्त ह्या 4 जी पिली आहे ती जवळजवळ एक 2-2.5 महिन्याच्या आसपासची आहे, 2 महिन्याच्या.
हां. बरं बरं बरं.
हा 4-5 पिली आहे ती, नाही तर बाकी सगळ्या जे आता ही पिली आहे ती ह्याच्यावर रोज सगळ्या शेळ्या गाभण आहेत, त्या काय येईल त्या दुसरा.
हां. हो. हां हां. बरं.
अहो ही डॉक्टर साहेब खरी परिस्थिती सांगाय तुम्हाला म्हणजे का नाही, ह्याला खुराकावर ही शेरड
हां. खुराकावर?
खुराकावर शेरड मग 2 टाइम, हो 2 टाइम आहे
ह्याला खुराक आहे का आता घरी गेल्यावर? काय आहे?
मका आणि सोयाबीन.
मका आणि सोयाबीन 2 टाइम.
हो 2 टाइम आहे म्हणून तरी शर्ट जात नाही ती, नाही तर मागच गाड बाजली असती सगळी.
बर. हां, मग 2 टाइम
मग पाहिली, हा पाहिलीची पट आहे, सकाळी एक पाहिली आणि संध्याकाळी एक पाहिली, सगळ्यात.
ह्या सगळ्यात मिळून 40-45 जी काही शेळ्या आहेत त्या ह्याच्यात मिळून एक पायलीभर.
हा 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 पाहिली बरोबर खुराक आहे तेव्हा ती शरीर जरा अशी आणि चारतोय मिठी लावून म्हणून मी मला इथे यायला 1, 1:30, 1:30 वाजता रोज 4:30 वाजता निघून जायचं माघारी.
बर बर. सोयाबीन आणि बर बर बर. ह्यांना सोयाबीन आणि दुसरं काय?
एवढ्या टायमात मका 40-45 कट मका झालेली तशीच आहे शहराला.
सोयाबीन आणि मका. बर बर.
हा
सोयाबीन आणि मका किती?
पाहिली बरं सुमार असते.
दोन्ही मिळून पाहिली का एक एक पाहिली?
हा नाही नाही दोन्ही मिळून पाहिजे, सकाळी एक पाहिली संध्याकाळी एक पाहिली, 2 टाइम.
दोन्ही दोन्ही मिळून म्हणजे म्हणजे दोन्हीचं मिळून प्रमाण जर धरलं तर एक एक पायली झालंच की मग.
हा हा एक एक पाहिली 2 टाइम
2 टायमच सोयाबीन एक पायली आणि मका एक पायली, 40-45.
एक पाहिली.
ही बारकी पिली कुठली खाती?
बारकी खाते ते खाली पडलेलं गव्हाण जरा फुटलेले आहे, खाली पडलेलं डाळीचं सोयाबीन तुकडं आहे का आणि डाळ खाते ती.
बर. हां हां.
अहो आता मध्ये नुसत्या बघायला आवर्जून लोक बघायला येत होती शर्ट, शर्ट लय ताट सांभाळायचं म्हणायचे काय खाऊ घालतो, नुसत्या खोराकावर शर्ट होते बा 3 महिने नुसत्या खोराकावर, नुसत्या खोराकावर शर्ट, खायलाच काय नव्हतं राहणार.
बर. हां. 3 महिने. बर. हां.
सकाळ संध्याकाळ टचून खुराक ठेवायची शर्ट असणे, पाणी प्यायची तंगाट राहायची शर्ट, निवांत बसायची.
बर बर.
3 वाजता उठत नव्हती, 3 वाजता सोडायची आणि 4 वाजता, हा आणि 4 वाजता 3 वाजता सोडली का तास दीड तासातच काय खातील तेवढं खातील.
होय, पण खुराकाचा मोठा खर्च आहे की रोज पायलीभर म्हणल्यावर. हां. होय, पण खुराकाचा खर्च करून गडी बी होताच की मग गड्याचा बी खर्च आलाच की.
हा गडी हो, हा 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 हम्म.
हां.
आता हे पाणी हे पेत नाही ते म्हणून अशी खराब झाली बा.
बर.
उन्हाळ्यात का नाही आवर्जून लोक शेरड बघायसाठी यायची बा, खास शेरड बघायसाठी यायची.
हां. बर बर. पण माझं म्हणणं असं आहे की शेळ्या बघून करून का उपयोग आहे? ह्यांना खाऊ घातल्याचा खर्च ही त्याचा विचार केला तर महागातच आहे की सगळं.
हा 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 माग मी सांगतो काय तुम्हाला, मी काय म्हणतोय आता ह्याच्या मागं फिरलेल्या गाड्या तरी रोजगार निघाव तुझ्या, तुला रुपया नाही का नाही.
हा. बरोबर बरोबर.
आता माणूस ह्याच्या मागं फिरायचा म्हणल्यावर त्याचा रोजगार तरी कमी.
म्हणजे आता थोडक्यात कोणाला शेळीपालन जरी करायचं झालं तर त्यानं विचार करावा, बाबा मजूर ठेवून ही परवडायसारखं नाही.
हा परवडत नाही, नाही नाही परवडत खरं, हा खरंच परवडत.
हा, असंच म्हणायचं.
कसं सांगायचं म्हणजे अहो जर समजा आता ह्या ही समोर बोकाड दार पांढरं काळ पांढरं ही जर मी काय आजाराने मेलं, गाड्यांना नाही लक्ष दिलं, काय त्याचा जवळजवळ 2-4 महिन्याचा गाड्याचा रोजगार गेलाच की 1 किलो मेलं.
हा. हो. हा. होय होय, खरं आहे खरं आहे खरं आहे.
हा मग मालकानं डॉक्टर बोलले, मालक जागेवर नसल्यावर डॉक्टर येस तर करेस तर काय राहते सांगा.
बरोबर.
म्हणून हे डॉक्टरलाच फोन करणे.
हम्म. तर ते
ही उत्पन्न चांगलं आहे बरं का केलं तर, पण घरून करणारा माणूस पाहिजे बघ.
बरं. पण स्वतः.
घरून करणारा माणूस जर असेल, 10 शेळ्या जर चांगल्या 2-2च पिलेच्या असू द्या, 3 आणि 4 पिलेच्या त्या सोडून 2-2 पिलेच्या जर 10 शेळ्या सांभाळ्या, वर्षातनं दोनदा येते त्या, 6वा वर्षातनं धरा 10 शेळ्या मागे 20 बोकडं झाली.
बरं बरं. हां. बर. हां हां हां. हां. बर. होय, ही तुमचा हिशोब झाला हो. पण एक ध्यानात ठेवा की आपला विषय कुठला चाललाय, जी स्वतः करणारा त्यानंच, माणूस ठेवून कोणी करायचं म्हणलं बघून तरी परवडत नाही.
आहे काय की स्वतः, हा स्वतः करणाराला
शेळ्या आहे ती बर, एक एकच पिलू देते त्या.
परवडत नाही. एक एकच पिलो दे. हा
बरं बरं बरं.
शिळीच्या झाडाच्या आड आहे बघा, तेव्हा ते कानाला पांढरा आहे तिकडे डांबरीवर आहे.
हां हां.
ती शिळी मात्र प्रत्येक येताला 3 पिली देते. तिन्ही तिन्ही जतन होती. फक्त गेल्या बारीनं 3 बोकडं दिली ती, तेव्हा ती चाललेली पांढऱ्या कानाची मोठी 3 बोकडं दिली ती, एक पांगळं जन्मलं बोकाड.
बर. होय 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 होय, दिसते. पांढरं कान आहे ते ना.
हा पांगळं जन्मलं, ती मेलं काय 2-3 दिवसात दोन जतन.
मग 20 आता 17 शेळ्या आहेत, त्या 17 शेळ्यात एकच शेळी आहे का 3 पिली देणारी?
हा तेवढी एकच आहे.
हा.
हा दुसरी नाही दिली ती, पण ती जगली नाही ती.
बरं बरं. ही बघून नर आहे काय?
हे बोकड बिनू जा बा, एक दुसरं एक आहे की आता चांगलं बोकड नाही बरोबर.
एकच आहे ना? बरं बरं बरं. नाही बरोबर का?
खात नाही हो घासा घासा.
हां हां हां. ही एक आहे की नवीनच?
हे बारकी बोकड मोठं एक आहे की दुसरं.
नाही नाही नाही, मोठं एक आहे की ते कंडावालं चालतंय ते,
हा ती ती बारकाच आहे, त्याच्यापेक्षा मोठं एक आहे की दुसरं.
त्याच्यापेक्षा मोठं आहे.
हो त्याच्यापेक्षा मोठा आहे, ते लय चांगला आहे बोकड.
बरं बरं.
ती जर कुर्बानीला काढलं का पैसे होते त्याचं काळा बकारा देखणं बी आहे बोकड.
हां. बरं बरं.
ह्याला 24,000ला मागितलं दिलं नाही.
केला होय.
हा 24,000ला मागितलं दिलं नाही.
हां. बरं, आता तुमचा क्रम कसा, किती वाजता सोडतो शेळ्या
30,000 बोकड आम्हाला सांगतो का रोज एक वाजते, एक बिन दीड बिन.
हिथं यायला?
हा
म्हणजे शेळ्या सोडतो किती वाजता?
जागेवरनं सुट्टी द्या कवा एकला सुट्टी द्या.
चांगला म्हणजे नेमकं काय, म्हणजे चांगलं म्हणजे वैशिष्ट्य काय त्याचं?
देखाव हाय आणि तयार असतो, खराब होत नाही, खायला चांगला हाय.
हां हां.
शेतकरी मित्रांनो, हा ह्यांच्याकडनं आपल्याला मोलाचा सल्ला मिळाला, कुणी शेळीपालन करावं आणि कुणी नाही हे आपण आता ह्यांच्याकडनं जाणून घेतलं.
हां.
माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.